पंधरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी अधिकृतरित्या Aurangabad शहराचे नाव बदलून ChatrapatiSambhajinagar करण्यात आले. अजूनही कागदपत्रांमध्ये नाव बदलायचं चालूच आहे, परंतु दोन वर्ष झाले तरी रेल्वे स्टेशनचं नाव बदलण्यात आलं नव्हतं. आता ते सुद्धा अधिकृतरित्या बदलण्यात आले. त्यामुळे ज्यांना ChatrapatiSambhajinagar या नावाशी काही हरकत आहे ते आता सभा आणि सोशल मीडिया व्यतिरिक्त कुठेही Aurangabad नावाचा उल्लेख करू शकत नाही. आता इथून पुढे जर एखाद्या विशिष्ट समाजाने तिकीट काढून प्रवास केलाच तर ChatrapatiSambhajinagar या नावाचं तिकीटच त्यांना मिळणार आहे. नाईलाजाने देखील त्यांना त्या तिकिटात बदल करता येणार नाही. जसं काही दिवसांपूर्वी kashmir च्या मशिदीत ashokstambh ची प्रतिकृती दगडाने फोडण्यात आली, परंतु ashokstambh च्या विरोधासाठी पासपोर्ट फाडल्याचं कुठं दिसलं नाही. त्याचप्रकारे आता ChatrapatiSambhajinagar नावाचे तिकीट घेऊनच प्रवास करावा लागणार आहे. आक्रमणकारी औरंग्याचं उदात्तीकरण करताना आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाला विरोध करतोय याचं देखील भान ज्यांना नाही त्यांना कायद्याचा धाकच दाखवावा लागतो. किमान आता तरी हे संविधान मानतील का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा.